आजरा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरूच. आजरा तालुक्यात आणि शहरी भागात गेले 8 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. पाऊस उसंत घेण्याचं नाव घेत नाहीये. तालुक्यातील सर्वच नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. तर चित्री मध्यम जलप्रकल्प, उचगी धरण, सरपणाला जलप्रकल्प, आंबे ओहळ जलप्रकल्प 100% भरून वाहत आहेत. काही ठिकाणी झाडाची पडझड तर काही ठिकाणी घराची पडझड सुरू आहे. चित्री नदी आणि हिरण्यकेशी नदीचे पाणी पात्राबाहेर वाढू लागल्यामुळे आजरा नगरपंचायतने ठिकठिकाणी रस्ते वाहतुकीस बंद करत लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आजरा रामतीर्थ धबधबा रौद्र रूपात दिसून येत आहे. पर्यटकांनी काळजी घ्यावी असे आवाहन आजरा नगरपंचायतचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Ajara.